नमस्कार मित्रांनो, कुशल बद्रिके मराठी मनोरंजन सृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्यांपैकी एक आहे. चला हवा येऊ द्या या कार्यक्रमातून कुशल घराघरात पोहोचला. कुशलला विनोदाचा बादशाह, हुकुमी एक्का म्हणूनही ओळखलं जातं. आता कुशलने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत त्याच्या चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. मराठी मनोरंजन सृष्टी गाजवल्यानंतर कुशल आता एका हिंदी शोमधून प्रेक्षकांना हसवायला येणार आहे. सोनी टीव्हीवरील मॅडनेस मचाएंगे या नव्या हिंदी विनोदी कार्यक्रमात तो झळकणार आहे. काही दिवसापूर्वीच या कार्यक्रमाचा प्रोमो प्रदर्शित करण्यात आला होता. कुशलने देखील आपल्या इंस्टाग्रामवर या नव्या कार्यक्रमाचा प्रोमो शेअर केला आहे. हा प्रोमो शेअर करत त्याने लिहिले, एका हिंदी मालिकेतून तुम्हाला हसवण्यासाठी येत आहे. तुमचं प्रेम व आशीर्वाद असंच असू द्या. कुशलची ही पोस्ट मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली आहे. अनेक चाहत्यांनी या व्हिडिओवर कमेंट करत त्याला अभिनंदन केले आहे. मराठी मनोरंजन सृष्टीत कुशलने आपल्या अभिनयाची जी छाप पाडली तशीच हिंदीतही पाडणार का, याबाबत जाणून घेण्यास चाहतेही मोठ्या प्रमाणात उत्सुक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कुशल बद्रिके हा अभिनेता आवडतो का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.